आज प्रवाशांवरती अजिबात सुद्धा लक्ष नाही असं एकत्र आपल्याला म्हणावं लागेल, कारण की एक ते दीड तासापासून ही गाडी एकाच जागेवरती उभी आहे, मात्र ही चालण्याच्या अवस्थेत नाही आणि जवळच एक ते एका किलोमीटरवरती बस स्थानकांचं बस स्थानक आहे आणि तेथून इथं मदत कार्य पुरू शकत होतं, मात्र ट्रॉफिक लागलेली आहे आणि या ठिकाणी ॲम्ब्युलन्स देखील काही काळ थांबलेल्या होत्या. नागरिकांच्या जीवाशी खेळ होताना आपल्याला कुठेतरी दिसत आहे, कारण जे कळवण आगाराच्या ज्या बस सेवा आहे ती अतिशय नादुरुस्त बस सेवा आहे असेच आपल्याला एकंदरीत म्हणावं लागेल, कारण की गेल्या एक तासापासून या ठिकाणी बस बंद बंद पडलेली आहे, मात्र या ठिकाणी मदत कार्य अद्याप देखील पोहोचलेलं नाही. हे देखील येथील जे महामंडळाचे इन्चार्ज आहेत त्यांना अद्याप काही संबंधित जे ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील त्यांनी कळवलेलं आहे, तरी देखील अद्याप तरी या ठिकाणी मदत कार्य हे पोहोचलेलं नाही. आपण बघू शकतो बस बंद अवस्थेत आहे आणि जी ट्रॉफिक आहे ती जे जे कळवण बस स्थानक आहे, कळवण बस स्थानकाचे जे इन्चार्ज आहेत त्यांनी अद्याप तरी मदत कार्य पाठवलेलं नाही आणि कळवणची जी बस सेवा आहे ती अतिशय नादुरुस्त आहे आणि नादुरुस्त बस रस्त्यावरती पाठवल्या जातात. आणि जर ही आज जी घटना या ठिकाणी घडली ती जर घाटामध्ये घडली असती तर जे पॅसेंजर बसमध्ये होते त्यांचं काय झालं असतं आपण ही कल्पना देखील करू अवस्था आपण बघू शकतो, दयनीय अवस्था आहे या ठिकाणी.
खूप वाईट आहे, खूप वा वाईट परिस्थिती आहे. इथून दहा मिनिटाचं अंतर, पाच मिनिटं अंतर झालं तर दोन दोन तास लागतात जायला. बस कुठे बी बंद पडून जातात आणि त्यांना फास्ट सुविधा पण नाही, काही नाही. पब्लिकचे नागरिकचे खूप हाल होतात.
आता काही मिनिटापूर्वी या ठिकाणी ॲम्ब्युलन्सला सुद्धा पंधरा मिनिटं वेटिंग करावं लागली.
हो, खरी गोष्ट आहे, म्हणजे जागाच नाही आणि ट्रॅफिकला काढायला पण कोण नाही.
आता त्या तिकडच्या तोंड्याला देखील एक बस बंद पडलेली आहे, या ठिकाणी देखील एक बस बंद बंद पडलेली आहे कळवण आगाराची.
हो, दोन बस आहे.
काय सांगणार आगाराला तुम्ही?
खूप वाईट आहे कंडिशन, म्हणजे ते चालण्यासारखे नाही आहे बस, ते त्यांनी चालवत नाही, म्हणजे लोकांना त्रास होणार नाही, ट्रॅफिक मोकळं राहील, ॲम्ब्युलन्स येणार जाणार, त्यांना एमर्जन्सी काही येऊ शकतो.
लक्ष देत नाही कोणी.
एक एक तास, अर्धा अर्धा तास माणूस अटकून पडता इथे.
गोरगरिबांची सेवा आहे, जर ते अशी असेल तर ती चांगली पाहिजे का नाही?
चांगलं नाही वाटत ते. नाही, चांगली पाहिजे पण ते वाटत नाही, चांगलं वाटत नाही.
वाटत नाही. काय वाटतं एकंदरीत तुम्ही काय सांगता?
काहीच बोलता येत नाही आपल्या.
प्रेशर चढत नाही गाडी, प्रेशर डाऊन झालं.
हा, प्रेशर डाऊन झाला कारण कारण
हा, कारण डी डी युनिट झाले, प्रेशर प्लेट.
लेट. बस दुरुस्ती केली जात नाही का डेपोमध्ये?
आता करतील ना ते.
आता तुमच्यावरती समजा पॅसेंजरांची जबाबदारी असते आणि रस्त्यात असं झालं तर, आज रस-, सपाट रस्त्यामध्ये झालं ठीक आहे, घाटात झालं असतं तर, हे असं घाटात झालं असतं तर
अहो, गाडी आहे ती, त्याला काय होऊन ते लॉक झाली ना गाडी, ती हालत बी नाही आणि काहीच नाही.
संबंधित.